मी कुठल्याही सभेत असं वक्तव्य केलं नाही, बटेंगे तो कटेंगे या वक्तव्यावरून पंकजा मुंडेंचं स्पष्टीकरण. SANGLI राज्यातील विधानसभा निवडणुकीत भाजपच्या बटेंगे तो कटेंगे या घोषणेची जोरदार हवा सुरू आहे. मिरज विधानसभा मतदारसंघातील महायुती आणि भाजपाचे उमेदवार आमदार सुरेश खाडे यांच्या प्रचारार्थ भाजप नेत्या पंकजा मुंडे यांची आयोजित करण्यात आली आहे सभा आणि या सभेतून पंकजा मुंडेंनी बटेंगे तो कटेंगे या वक्तव्यावर भाष्य केलंय आणि राजकारणामध्ये सगळ्या गोष्टी साध्य होत नाहीत. आपण सध्या बोलतोय एक, लिहितोय एक आणि मीडिया लगेच मागे लागते. सोशल मीडिया देखील खूप ताकदवान झाला आहे असं म्हणत पंकजा मुंडेंनी बटेंगे तो कटेंगे या वक्तव्यावरून घुमजाव केला आहे. पत्रकार मिरज विधानसभा मतदारसंघात आल्यानंतर पत्रकारांशी संवाद साधताना पंकजा मुंडे यांनी त्यांच्या वक्तव्याबाबत स्पष्टीकरण दिलं आहे. मी कोणत्याही सभेमध्ये असं वक्तव्य केलेलं नाही. प्रिंट मीडियामध्ये काय छापून आलं यावर मी अजिबात भाष्य करणार नाही असंही पंकजा मुंडे यांनी स्पष्ट शब्दात सांगितलं आहे. मी भाजपची स्टार प्रचारक असल्याने विधानसभा निवडणुकांच्या अनुषंगाने मोठ्या प्रमाणात माझ्या सभा होत असल्याने मला हटवण्यासाठी प्रयत्न सुरू आहेत असं म्हणत बटेंगे तो कटेंगे या विषयावरील वक्तव्यावर पंकजा मुंडे यांनी घुमजाव केल्याचं पाहायला मिळतंय. गेली पंधरा वर्ष मी राजकारणात काम करत आहे. गेल्या पंचवीस दिवसांपासून मी सभा घेत आहे. पंचवीस विधानसभा मतदारसंघात मी जे बोलले आहे तेच बघा. पेपरमध्ये काय छापून आलं यावर मी अजिबात उत्तर देणार नाही. या विषयावर मी कुठे बोललेले नाही, पण त्याने काय केलं हे माहीत नाही. माझा मुद्दा विकासाचा आहे. या मुद्द्यापासून मला हटवणं तसंच माझ्या एवढ्या सभा होत आहेत त्यापासून हटवण्यासाठी हे प्रयत्न आहेत असंही पंकजा यांनी म्हटलं आहे.
पंधरा वर्ष मी राजकारणात काम करत आहे. पंचवीस दिवस झाले पण मी फिरती आहे. पंचवीस सभा मतदारसंघात वेगवेगळ्या माझ्या झाल्या. मी भाषणात जे बोलत आहे ते तुम्ही बघा आणि प्रिंट मीडियामध्ये कुठली बातमी आली त्याच्यावर मी उत्तर देणार नाही म्हणजे नाही, कारण मी जे बोलले ते तुमच्या डोळ्यासमोर आहे. मी बोलले का कुठे काही? आता त्यांनी प्रत्येकाने आप-, काय केलंय त्याच्यावर मला आता कुठलंही भाष्य करायचं नाही. आणि माझा मुद्दा विकासाचा आहे, त्याच्यापासून हटवणं किंवा पंकजा मुंडेंच्या सभा आहेत त्या सभा एवढ्या होत आहेत त्याच्यामध्ये उगीच डायव्हर्ट करण्याचा हा प्रकार आहे.
बीडच्या प- बीडच्या परळीमध्ये पहिल्यांदाच कमळ नाही आहे, काय वाटतं आपल्याला?
बीडच्या परळीमध्ये पहिल्यांदाच कमळ, बीडच्या परळीमध्ये पहिल्यांदाच कमळ नाही आहे, त्याचं नक्कीच कार्यकर्त्यांना शल्य वाटत होतं, पण आता आम्ही पूर्ण सगळ्या कार्यकर्त्यांची समजूत घातलेली आहे.
अरे
जनसंघापासून मुंडे साहेबांनी तो मतदारसंघ सांभाळलेला आहे आणि त्या ठिकाणी, अ, जे कमळ, अ, फुलवलं होतं ते खूप अडचणीत फुलवलं होतं, त्यामुळे नक्कीच, त्यामुळे मी नक्कीच मला वाटतं की तिथल्या लोकांना थोडंसं वाटणार, त्याची चो-, म्हणजे वाईट वाटणार, मला वाटणार, पण आम्ही असं स-, ठरवलंय की डोळे बंद करायचे, कमळ इमॅजिन करायचं आणि घड्याळ दाबायचं.
पण अडचणीत येणार नाही असं वाटतंय आपल्याला त्या ठिकाणी परळीमध्ये कमळ नसल्यामुळं विजय हा कमळाचाच आहे.
कोण नाही, आम्ही नाही नाही आम्ही पूर्ण नाही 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 कम- कमळाचे मतं कधीच कुठे जात नसतात.
अं, आपलं धनुभाऊचं.
मी विजय पूर्ण धनंजय मुंडेंच्या पाठीशी खेचून आम्ही आणून, त्यांचे स्वतःचीही ताकद आहे आणि आमची ताकद अशी डबल ताकद आहे. काय
आज तुमची तपासणी
तुमची बॅग तपासली झाली आता.
काय
आज तुमची बॅग तपासली गेली.
माझी बॅग तपासली त्यांनी आणि मी म्हटलं की ह्याच्यात काही टाका, <laughs> कारण.
Bureau report, S B N Marathi, Sangli.